ब्रेकनंतर स्वागत. रोज सकाळी धावपळीत कामाला जायचं, त्या जीवावर बेतून लोकल ट्रेन पकडायची, गर्दीतून मार्ग काढायचा, लोकलमध्ये चढायचं आणि या सगळ्या तारेवरच्या कसरतीत खिसा पाकिट कुणी मारू नये याचंही भान ठेवायचं. हे सगळं खायचं काम नाहीये. ट्रेन पकडणं अखेर युद्धावर जाण्यासमान का होतंय ते तुम्हाला हा व्हिडिओ पाहून नक्कीच कळेल. पहा चोरीचा हा धक्कादायक cctv footage. सध्या चोरट्यांनी कसा धुमाकूळ घातलाय, गर्दीचा चोरटे फायदा कसा उचलतात त्याचीच ही live प्रात्यक्षिक पहा आणि सावध रहा. दृश्य निरखून पहा. मुंब्रा स्टेशन दिसतोय, सकाळी 8ची वेळ आहे. प्लॅटफॉर्मवर गर्दी वाढू लागली आहे. एक स्लो लोकल येते, सगळे ट्रेनच्या आत शिरताना स्पष्ट दिसतायत. पांढऱ्या रंगाचा शर्ट घातलेला हा चोरटा पहा आता कसा मोबाईल चोरीचा प्रयत्न करतो. पांढऱ्या रंगाचाच शर्ट घातलेल्या एका तरुणाच्या खिशात तो हात टाकतो, मोबाईलवर डल्ला मारतो. रेहान शेख असे या पीडित तरुणाचं नाव आहे. हात चालाकीनं चोरटा मोबाईल चोरतो, ट्रेन पकडण्याचा यानंतर प्रयत्न करू लागतो. पण आपला मोबाईल चोरीला गेला हे रेहानला लक्षात येतं. तो खिसा पाकिट तपासतो आणि मग संशयित मोबाईल चोरट्याला पकडतो. पण चोरटा त्याला फाईट मारू लागतो. त्याच्याशी रेहान हुज्जत घालू लागतो. या दरम्यान दोघांमध्ये बाचाबाची होते, हाणामारीही होते. हा सर्व प्रकार CCTVत कैद होतोय. पहा चोराचा कसा पर्दाफाश झाला.
कि मॉर्निंग में 9 के आसपास पीक आवर में रश ज़्यादा होता है. ऐसे में भीड़ में एक पैसेंजर्स चढ़ते समय, बोर्डिंग करते समय ट्रेन में उसके पॉकेट से एक अन्य व्यक्ति ने, अननोन व्यक्ति ने स्नैच किया, मोबाइल निकाला और उतर कर भागने लगा. तभी पैसेंजर्स को रियलाइज़ हुआ, वो उतरा, उसको पकड़ा और दोनों में आर्गुमेंट हुआ. तभी मौके का फ़ायदा उठाकर, भीड़ जमा हुई, मौके का फ़ायदा उठाकर वो भाग रहा था. तभी हमारा दोनों स्टाफ जो प्रिवेंशन ड्यूटी और बंदोबस्त के लिए तैनात थे, वो दौड़ कर आए, पैसेंजर्स की मदद से टैक्टफुली सराउंडिंग किया और दौड़ा कर चेस कर उनको पकड़ा.
यानंतर हा चोरटा काही पाऊल मागे जातो आणि पळून जाण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा गुलाबी रंगाचा शर्ट घातलेला एक व्यक्ती त्याची कॉलर धरतो आणि 3 ते 5 प्रवासी या चोराची गचांडी धरू लागतात. कुणी कांचीलात लगावतो, कुणी लाता हाणतो. यानंतर चोरटा खाली पडतो, पुन्हा उठतो आणि पळायला सुरुवात करतो. मात्र गर्दी चोर चोर म्हणत त्याच्या मागे पळत सुटते आणि शोएब शेख नावाच्या या चोराचा कट फसतो. त्याचं नशीब खराब होतं, कारण रेहानच्या सतर्कतेमुळे मोबाईल चोराचा पर्दाफाश झाला. तो पोलिसांच्या गळाला लागला.
कि पब्लिक पैसेंजर्स का अच्छा सहयोग रहा, सकारात्मक सहयोग रहा और हम हमेशा चाहते हैं कि पब्लिक।
सर, जो आरोपी था वो कहाँ का रहने वाला है?
आरोपी मुंब्रा का रहने वाला था, उसका नाम शोएब अब्दुल अजीज शेख.
फरियादी?
फरियादी भी मुंब्रा का ही रहने वाला है, उसका नाम है रेहान शेख.
सर, जो आरोपी है वो कम उम्र का बताया जाए, नाबालिग है, तो क्या उसको क्या धाराएं लगी है उसके ऊपर?
उस आरोपी पे 392 रॉबरी केस के तहत मामला दर्ज किया गया है.
शोएबकडून रेल्वे पोलिसांनी रेडमी कंपनीचा एक मोबाईल हस्तगत केलाय. रेहानने सतर्कता दाखवली म्हणून हा मोबाईल चोर पकडला गेला. त्यामुळे सर्व रेल्वे प्रवाशांनी रेल्वेतून प्रवास करताना सावध राहावं. ट्रेन पकडण्याची घाई करू नये, नाहीतर ट्रेन पकडण्याच्या गडबडीत तुमचाही महागडा मोबाईल फोन, हातातील बॅग, पैशांचं पाकिट आणि अंगावरील महागडे दागिने चोरीला जाऊ शकतात. हेच अनेकदा घडलंय आणि पुन्हा कधीही घडणार नाही याची रेल्वे शाश्वती देऊ शकत नाही. त्यामुळे सावधगिरी बाळगा, नाहीतर चोरटे कधी हात साफ करतील हे तुमचं तुम्हालाही कळायचं नाही. गणेश थोरात, TV9 Marathi, Mumbai.